मुंबई शिक्षक मतदारसंघ विधानपरिषद निवडणूक दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे. या निवडणुकीत मतदान कसं करायचं ते जाणून घेऊया. मतदारांना मतदानासाठी बॅलेट पेपर दिला जाईल. या बॅलेट पेपरवर तुमचं मत योग्यरित्या लिहिणं महत्त्वाचं आहे. याकरता मतदान केंद्राने दिलेल्या पेनचाच वापर करा. जर क्रमांक एक चौकटीच्या बाहेर असेल तर हे मत मोजले जाणार नाही. क्रमांक एक या व्यतिरिक्त इतर कोणतेही चिन्ह वैध मत म्हणून ग्राह्य धरले जाणार नाही. पसंती क्रमांक एक लिहिताना चौकटीच्या सीमांना स्पर्श करू नका आणि दोन चौकटीमधल्या ओळींवर देखील लिहू नका. असे मत ग्राह्य धरले जाणार नाही. आपले अधिकृत उमेदवार शिवनाथ हिरामन दराडे यांच्या नावापुढील चौकटीमध्ये पसंती क्रमांक एक स्पष्टपणे लिहा. यासाठी आपल्याला मतदान केंद्रावरच पेन दिले जाईल. लक्षात ठेवा, आपले मत मोजले जाण्यासाठी चौकटीमध्ये पसंती क्रमांक एक लिहा. मतपत्रिकेची घडी कशी घालावी याकरिता दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि मतपत्रिकेवर कोणताही डाग येणार नाही याची दक्षता घ्या. मतदानाला जाताना कृपया तुमचे आधार कार्ड व वोटर स्लिप आठवणीने घेऊन जा. धन्यवाद.